स्वागत आहे आणखीन एका न्यू व्हिडिओमध्ये. जर आपल्या शेडवरती शेळी किंवा पिल्ले माती खात असताना किंवा भिंत चाटत असाल, जर असं होत असेल तर समजून जा की तुमच्या शेळीच्या शरीरात खनिजांची म्हणजेच मिनरलची कमतरता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मिनरल ब्लॉक म्हणजे काय आणि शेळी पालनासाठी किती फायदेशीर आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, जसं आपल्याला जगण्यासाठी विटॅमिनची गरज असते तसंच शेळ्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक, आयोडीन, लोहाची गरज असते. मिनरल ब्लॉक म्हणजेच सर्व पोषक तत्वाचा एकत्रित केलेला एक दगड किंवा आपण मराठी भाषेत त्याला चाटणवीट असेही म्हणू शकता. मिनरल ब्लॉक चाटल्यामुळे शेळीच्या शरीरात लाळ तयार होते, ज्यामुळे अन्न लवकर पचन होते आणि भूक वाढते. शरीरातील खनिजाची कमतरता भरून निघाल्यामुळे शेळ्या घाण किंवा माती खाणं सोडून देतात. ज्या शेळ्या नियमितपणे मिनरल ब्लॉक चाटतात त्यांची वाढ इतर शेळ्याच्या तुलनेत लवकर होते. शेळ्याच्या अंगावर केस मऊ आणि चमकदार होते. तसेच शेळीच्या किंवा पिल्लांचे केस जाणे, चट्टे पडणे अंगावर, हे आपण रोग असते, ह्याचा पण धोका टळतो. आणि जे आपल्याकडं शेळ्या आहेत किंवा पाटी आहेत योग्य वेळी माजावर येतात आणि त्याच्यापासून जे होणारे पिल्ले आहे ते पण एक नंबर क्वालिटीचे पिल्ले होतात. आता याचा वापर कसा करायचा मित्रांनो ते सांगतो. अगदी सोपी पद्धत आहे. ह्याला कधीही मित्रांनो खाली ठेवायचं नाही, कारण की ह्याला जर खाली ठेवलं तर ह्याला माती वगैरे लागते किंवा शेळे लघवी वगैरे करतात. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट मीठ असते, ज्यामुळे ह्याला पाणी सुटत आहे आणि खराब होते. त्याला अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला प्रॅक्टिकल मी दाखवणार आहे करून. ह्याच्यामध्ये एक दोरी बांधायची मित्रांनो आणि शेळी किंवा पिल्ल्याला चाटता यावा अशा अंतरावर ठेवायचं. तुम्हाला मी प्रॅक्टिकली ह्या गोष्टी करून दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, बरेच जणांचं म्हणणं येते की ही सर ही वीट भेटते कुठं, को कोणत्या ठिकाणी भेटते? तर आपण कोणत्याही वेटनरी मेडिकलवर गेल्यानंतर त्याला जर आपण म्हणलं शेळीचे चाटण वीट द्या, तर हे बघा हे सहज उपलब्ध होती. आणि ह्याची जर प्राईस बघितली तर ही आपल्याकडे एक दीड किलोची आहे, एकशे चाळीस रुपयाला आपल्याला भेटलेली आहे. आता प्रत्येक ठिकाणचं जर मेडिकलचा रेट बघितला तर वेगवेगळा असतो, कुठं दीडशे रुपयेपर्यंत आहे, कुठं एकशे तीस रुपयापर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याचे खूप चांगले फायदे आहे. जे बी फायदे मी तुम्हाला सांगितले, तर तुम्हाला आता प्रॅक्टिकल मी करून पण दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला शेळीपालनामधून जास्तीत जास्त नफा जर कमवायचा असेल किंवा शेळी शेळीला निरोगी जर ठेवायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे चाटण वीट आणून आपल्या शेडवरती लटकून ठेवू शकता. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. आणि जे आपले नवीन शेळीपालक आहेत किंवा जे शेळीपालन करीत असतात तर त्याच्यापर्यंत नक्की या व्हिडिओला शेअर करा. या चॅनलच्या माध्यमातून मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर तुम्हाला आता प्रॅक्टिकल मी बांधून दाखवलो, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला पिल्ले पण सोडून दाखवणार आहे. तर बांधणं झाल्यावर बघा पिल्ले कसे इटीला चाटतात. तुम्ही बघू शकता कसे पिल्ले वीट चाटत आहेत आपल्या फार्मवरती. बघा कसे वीट चाटत आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.